दरम्यान नागपूर दंगली दरम्यान डीसीपी निकेतन कदम यांच्यावरही धारदार शस्त्रांनी हल्ला करण्यात आला. यामध्ये निकेतन कदम जखमी झाले. त्यांच्या हाताला गंभीर दुखापत झाली आहे. त्यांच्यावर सध्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. दरम्यान नागपूरच्या घटनेमध्ये जखमी झालेल्या पोलिसांची
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मुख्यमंत्री फडणवीसांनी विचारपूस केली आणि पोलीस उपायुक्त निकेतन कदम यांच्याशी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून संवाद साधला आणि बरं होण्यासाठी शुभेच्छा दिल्या.
अच्छा, हातावर हातावर लागला. अच्छा, मग काय प्लास्टिक सर्जरी केली, काय केलं त्याच्यामध्ये? चलो, व्हेरी गुड. नाही, ठीक आहे, तुम्ही चांगलं तिथे समोर गेलात आणि सगळ्यांचा सामना केला, त्याबद्दल तुमचं अभिनंदन आहे आणि आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहोत आणि लवकर लवकर तुम्ही ठीक व्हावं अशी आमची प्रार्थना आहे आणि अशाच प्रकारे नेहमी तुम्ही चांगलं काम कराल अशी बिलकुल ईश्वरचरणी प्रार्थना आहे. Okay, all the best, all the best.
आमचे बारा लोकांची टीम होती. एका घरात सर्च करत होतो आम्ही, कारण हे स्टोन दगडफेक करून जाऊन लपणारे लोक तिथे बसलेले होते. तर ते बारा जण आत होते आणि हे शंभर जण आले. तर त्यावेळेस एकच ऑप्शन होता की तिथून पळून जायचं तर विषयच नव्हता. आमच्या महाराष्ट्र पोलिसांचे ते एक सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे, आम्ही शेवटपर्यंत लढत असतो चांगल्यासाठी. तर तिथे माझ्याकडे जरी लाठी होती, परंतु मी मोठ्या मोठ्याने ओरडून त्यांना मागे ढकलण्याचा प्रयत्न केला. त्याच्यात अनफॉर्च्युनेटली एकाकडे ते कुऱ्हाड असल्यामुळे त्याने पुढे येऊन वार देखील केला, परंतु सर्वजण आम्ही सुखरूप बाहेर पडलो त्यात.